हे आहेत दोडके. आज आपण दोडक्याची चटणी बनवूया. जय श्रीकृष्ण. त्या दोडक्याच्या वरच्या शिरा सगळ्या व्यवस्थित काढून घेऊया मस्तपैकी. दोडक्याची चटणी खूप छान लागते. दोडक्याचे सगळं व्यवस्थित काढायचं, सगळं खिसून घ्यायचं, म्हणजे असं वरचं वरचं. भाजी तर सगळेच बनवतात, पण मी आज चटणीसारखे बनवणार आहे, एकदम सुक्कं. यशोदा, ह्याला जरा धुवून आण. धुतलीस काय व्यवस्थित? आता मिरचीचे काप करून घेऊया. हिरवी मिरचीचंच करायचं आणि हिरवी मिरची अशी लांबट लांबट कापायची, म्हणजे जाडसर. कोणाला तिखट नको असेल तर काढता पण येते. आणि आता बारीक बारीक दोडके चिरून घेऊया. बारीक चिरायचे एकदम, म्हणजे चटणी व्हायला पाहिजे. भाजीला मोठ्या मोठ्या फोडी चालतात. आता लसूण सोलून घेऊया.
मला ना आईने दोडका, मिरची, लसूण सर्व कापून व्यवस्थित दिलेले आहेत. आता दोडक्याची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. लसूण, मीठ, शेंगदाण्याचं कूट, हळद, ही राई जिरा आणि हिंग, कढीपत्ता, मिरची आणि तेल. चला तर मग आपण बनवूया चटणी. आता कढई तापलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे, आपण राई जिरा टाकून घेऊया. राई जिरा तडतडला की आपण लसूण टाकून घेऊया. पत्ता, मिरची, हिंग, हळद, दोडका दोडका. आता आपण याला असं दोन मिनिट परतून घेऊया.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं हलवून घ्यायचं. दोन मिनिट झाकून घ्यायचं. आता आपण झाकण उघडून बघूया. आता कूट टाकूया. वाढून घेऊया. आता चटणी झालेली आहे.
हे आहे आपलं जेवणाचं ताट. आणि आपली दोडक्याची चटणी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय.